ऐतिहासिक कार्यक्रमाचे प्रमुख आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राज्यसभेत विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन करेसाहेब काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षाचे नेते श्री राजीव गांधी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे पृथ्वीराज चव्हाण राजपेशा असलेले सर्व मान्यवर हा सभा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतले हे महाराष्ट्राच्या चरुल फिरीचे नेते विश्वजित कदम राज्याचे सगळे मान्यवर आणि उभा सहकारी बंद वगैरे आजचा दिवस या ठिकाणी आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या कानाकशातून सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या महत्त्वाच्या मान्यवरांची उपस्थिती आज कडेगावांच्या परिस्थितीमध्ये हो आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण डॉक्टर फतरणगावजी कदम यांचं अखंड स्मरण हो व्हावं यासाठी पुतळ्याचं अनावरण आणि अन्य कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले होते हा एकेकाचा सा जुना सातारा सांगली असा हा जिल्हा सातारा आणि सांगली या जिल्ह्यानं महाराष्ट्राचा इतिहास घडवला अभ्या यशवंतराव चव्हाणांची असंत चव्हाण साहेबांचा जन्म या स्थानगणामध्ये झाला स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये झोकून देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारे वसंत दादा पाटील त्यांचंही स्मरण अवशा या जिल्ह्याचा स्वातंत्र्याचा इतिहासाचा उल्लेख करायचा म्हणल्यावर या ठिकाणी करावा लागतो क्रांतीसिंह नाना पाटील की मृतिशांना सर्व कळ करून दाखवल्याच्या संबंधीचं शौर्य ज्यांनी दाखवलं त्यांचाही स्मरण अफसाला करावं लागेल आणि त्यांच्या सहकारी झी जी मफूलाल मी स फागे आणि नंतरच्या काळामध्ये राजाराम बाफू फाटील अशा अनेकांची नावं या ठिकाणी घ्यावी लागतील की ज्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मोठं योगदान दिले आहे हे सगळे नेते स्वातंत्र्याच्या चळवळीचे होते स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ नव्या फिरणीच्या अंतकरणामध्ये जीवनामध्ये द्यायचं असेल तर आवश्यकता आहे शिक्षणाचा विस्तार तर वेळी भाऊराव फाटील <laughs> आणि अनेकांची नावं घेता येतील की ज्यांनी सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींच्या शिक्षणाच्या संबंधी आपलं आयुष्य घालवलं अण्णांच्या विचाराचं भूमिका स्वीकारून अनेक लोक फुलं आले आणि त्या फुलं येणाऱ्यामध्ये पतंगाव कदमांचा उल्लेख करावा लागेल रैत शिक्षण संस्थेच्या अदक्षाच्या शाखेमध्ये अतिशय कमी वेतनावर काम करण्याच्यासाठी पतंगा पुण्याला आले कदमांचा विचार प्रस्तुत करण्याच्या कामाला सर्व भूमिका घेतली आणि तेव्हा सगळ्यांच्या पाठील्यानं कधी यांचा आदर्श ठेवून भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि महाराष्ट्राच्या सवय तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण नव्या हिरीला मिळेल कसं याची खबरदारी पठणरावनी घेतली पठणराव आम्हाला सगळ्यांच्याबरोबर रत शिक्षण संस्थेमध्ये एक विश्वासानं काम करणारे आमचे सहकारी होते कधीही त्यांनी करचा विचार सोडला नाही रत शिक्षण संस्थेची मांडिकी ही त्यांनी अखंड जपली आणि मला आनंद आहे आज त्यांच्या गैरहजरीमध्ये तीच परंपरा विश्वजित कदम उत्तम रीतीने चालवतात त्याचं स्वागत आम्हाला चांगलं नाही <laughs> शैक्षणिक क्षेत्रामध्ये पसंगामचं काम होतं होतं हे सांगायची आवश्यकता नाही पण मला एका गोष्टीचं स्मरण होतं की हा सगळा एकाचा दुष्काळी भाग त्या दुष्काळी भागामध्ये शेतकऱ्याच्या संसाराला फुलंयचं असेल तो फायनाची आवश्यकता होती आणि ती फायनाची आवश्यकता खऱ्या अर्थानं भागवायचं काम मग ते ताकदीचं निचं धरण असेल ते नुसार असेल हे सगळे प्रकल्प या भागामध्ये लोकांच्या संसाराला स्वतःला मदत करण्यासाठी फसंगानी उभे केले आणि दुष्काळ कायमचा हटवण्याच्यासाठी आपण काही करू शकतो या भारताचा इतिहास हा त्या ठिकाणी त्यांनी उभा केला आणि त्यामुळं असं समाजाच्यासाठी प्रचंड काम करणाऱ्या या कर्तृत्वान या भागाच्या सुफद्राचं अखंड स्मरण आज करण्याच्या दृष्टीनं देशाचे दोन्ही विरोधी दो पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राच्या काना कमधे गांधी निवृत्त विचार स्वीकारणारे सर्व मान्यवर आज या ठिकाणी आहेत याचा मला मना फ आनंद आहे आपण या कार्यक्रमाला हजर राहिलो पण फतंगाचा आदर्श फतंगाची विकासाची दृष्टी प्रसंगामचं शिक्षणाच्या क्षेत्राचं योगदान हे करण्याच्यासाठी आज विश्वाजित प्रयत्नाची फळ कशा करतोय तुमची माझी सगळ्यांची सच्ची साथ आणि प्रोत्साहन विश्वाजितच्या हातीची राहील हीच खात्री या ठिकाणी जाहीर फरण देतो आणि माझे दोन शब्द संपवतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका